नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन ह्या यूट्यूब फॅमिली, सर्व आपली यूट्यूब फ्यामेलीला बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गावामध्ये आलो आणि गावामध्ये असं इतकं प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो की आज बैल पोळ्याचं सामान दुकानामध्ये पाहायला भेटतंय. तर चाललंय का? बरं दादा, झाला का बाजार?
झाला का?
बरं आता चलायचं, चला.
चला की. निघला का?
बरं उभा राहायचं. तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर हे जी बारकू कोकर आहे का नाही बाबा, दांडाळतंय बरं का, म्हणजे जुलाब होतात त्याला. तर आपण जुलाबासाठी औषध कोणचं मारतो मित्रांनो, आता हे तुम्हाला दाखवतो. तर आधी इंजेक्शन करतो, मासात इंजेक्शन करायचं आहे, इंजेक्शन करू. आणि घरगुती डॉक्टर, आणि म्हणजे आम्ही एवढी येतो 100-200 हर इतकी बकरी सांभाळतो, पण कधी डॉक्टर बोलवीत नाही बरं का. मानत मारायचं माणसं
मार की.
नाही तर आडू पाड
एकालाच मारायची.
नाही, दोईला मारायचे. दंडावते ते जाय कसे. बरं सोडून द्या. तर असं मासात मारलं का नाही इंजेक्शन की जुलाब अगदी त्याचं राहून जाणार. आता एकाला मारले दुसरे एक दांडाळते. आणि दुसरी गोष्ट लंगड्यासाठी जर समजा आपलं मेंढराला समजा पाय त्याच्या नक्की सुजत असल्या का नाही, त्याला चांगला रिझल्ट आहे औषधाचा. तुम्हाला औषध दाखवतो, मॅक्सिटॉल म्हणून औषध आहे, मॅक्सिटॉल. आणि शिलांगड्यासाठी मॅक्सिटॉल, आणि जुलाबासाठी म्हटलं ना निझॉक्स औषध म्हणून आहे बरं का. तर हे निझॉक्स विटेरिनियर असंच काय, माझं इंग्लिश कमी असल्यामुळं नाही काय अडचण. तुम्हाला पूर्णपणे दाखवतो मोबाईल स्क्रीनवर आपल्या फोटो वगैरे त्याचं. चला दुसऱ्याला एका मारू. लागलं काय अडचण, एवढं कसं करायला
जवळ्याला का लागलं काय?
नाही लागलं. ठीक काळी मिठी
कंची काळीला काय झालंय?
हो काय दंडाळती
काय तरी तू चारलं का त्याला?
नाही काय चाललं. सीताफळीचा पाला हे खाल्ल्यावर दंडाळती तर बरं का.
बारक्या बकऱ्याला बारक्या कोकऱ्याला आहे ना एकच मिली मारायचं आणि मोठ्या मेंढराला 2 मिली मारायचं.
हम्म. हम्म.
ओके.
आता काय करायचं?
आता काय इंजेक्शन केलं, आता बघायचं आजच्या उद्याच्या दिवस. तर मित्रांनो हे मेंढरू लंगतंय बरं का, पायाने मोर्चा जर मार बा बागू बागूला बोलावलं इंजेक्शन करायला.
पहिली सुई मारला नाही काय
पहिली मारली असेल, मी तर नाही मारली, बाबाने मारली.
बाबाने?
कसं काय नक्कीच झालाय सोमवार
आय गुची बिचडा इथं
गोच नाही आजभर फुटली नक्की. हे बघ
साधा औषध सोड.
कसलं साधं 13 मिशन
हम्म. घे की.
मस्त की 13 मिशन सोडतो जरा बाळायचं मेंढरू.
आळा आमचं
हेच काढली नाही बघ.
औषध करून तर यायला लागलं.
काय बाबा आहे ती बरं आहे,
रोज सोड औषध तू. रोज
रोज की सोडतोय.
हम्म.
होय का सुखाचं नाही ना पण
गाणार ना ते नुसतं सोड, जाऊन दे उघडून सोड.
सोड.
हे तापाचं दिसलं.
तापाचं नाही ते लांगड्याचं. तर मित्रांनो सर्वप्रथम याला 13 मशीन म्हणतो बरं का आम्ही. 13 मशीन म्हणजे काय काम करतोय हो का, हे असं नाव आहे ह्याचं, ऑक्सिनेक्स म्हणून नाव आहे. तर हे औषध सगळे ह्याच्यावर चालतं, म्हणजे आपण तापाला याला मारलं तरी जमतं, नाही काय अडचण, सगळ्या आजारावर चालतं मेंढराला. आणि हे जे आहे लांगड्यासाठी मी आणले औषध मॅक्सिटॉक, म्हणजे मॅक्सटॉल औषध हे लांगड्यासाठी आणले. आणि दुसरी गोष्ट हे कोकऱ्यांना मेंढरांना जुलाबासाठी आणले. जुलाब जर समजा झालं तरी हे औषध मारायचं. बघू आता याचा रिझल्ट कसा आहे. रिझल्ट पडला तर पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल बाबा. वेटेरिनियर असं औषधाचं नाव आहे, झॅनॅक्स म्हणून 30 ml मध्ये बसतंय.
सुया दाबणं अगदी एकदम व्यवस्थित आम्ही घरगुतीच करतो. काय म्हणजे डॉक्टर वगैरे बोलवायचे गरजच पडत नाही आम्हाला. आणि सगळ्या शिर वगैरे सगळं आम्हाला गावतं, कारण त्याचं ट्रेनिंगच पूर्णपणे आम्हाला आहे. तर अशा प्रकारे घरगुती दवाखाना आम्ही करतो.
आता कालवण घातलंय शिजायला, तर कालवण उकली होऊन घेते आणि आपण दूध घेऊ काढून आणि मग 2-3 भाकरी टाकू. आज बैल पोळा आहे तर किती तावताय बर,
लय तावतंय बा, पाऊस दुपारी जे बसलाय. पावसाचं काय भरोसा नाही, दुपारी लय उकडते.
उकाडताय भले
त्याला कालवण कशाच केले?
वांग
वांग्याचं.
भाकरी करायच्यात अजून. आणि खांडा हाते शेजारी झाले. काय बघताय तुम्ही?
परवाच म्हणलं गंधाचं बघावं. लावलाय काय? लावलाय का मी काय?
लक्षात नव्हतं का
पहिला बैल पोळा कसला साजरा व्हायचा पहिलं, बैल आणि हेनवर.
बैल पळवायची?
आता बैल नाही राहिलं, काय नाही काय नाही.
आता ट्रॅक्टर झालं बैलाच्या जागी म्हणून.
आणि ट्रॅक्टर कसं पळवायचं?
पहिली बैल होती, ते आता ट्रॅक्टर झाले.
फॉकलँड बघ केवढं आले, लय भारी. बैल बघाय मिळायचं घरात चुल्या आणि ते बैल असं एका माग एक पळायचं.
मग काय
आता आता एवढ्या 7-8 वर्षात काय राहिलंच नाही,
बैलच कोण हाकायला, ट्रॅक्टर वर बसायचे.
बैलच राहिलं नाही, बैलच. गाया गुरं सगळे रंगवायची आणि पळवायची पहिलं. पण आता काय राहिलं?
म्हणजे आजचा दिवस सारखा बैल पोळ्याचाच होता, रंग सजवायचे बैल.
हा, याची ते अख्खा दिवसच बैल पोळ्यात जायचं, बैल रंगवायला धुयाला.
बैल पोळ्याला म्हणजे करायचं पोळ्याचा सण.
आणि पोळ्याचा सण. आपण संध्याकाळी काय बनवायचं का आता?
आता नाही काय संध्याकाळी
संध्याकाळी बनवणार आहे. बघा हे कोणाकडे चाललंय?
ते जायचं ना तिकडे. मी आपल्याकडे नाही येत.
तर वाड्याच्या मधनं मित्रांनो हे फॉकलँड चाललंय बरं का, विहिरी खोदायचं. कसलं भयानक मोठं आहे बरं का, ह्याचं बघितल्यावर भारी वाटतंय. अशा प्रकारे चाललंय डिगी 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 अगदी.
त्या फॉकलँड मधून हात काढतात, आपण शूटिंग काढतोय ते त्यांना बी माहिती आहे हे शूटिंग काढतात म्हणजे व्हिडिओ पाहतात ते.
केला डायरेक्ट चालली बघ.
त्यांनी डायरेक्ट उभंच केलं इथं, थांबवलं त्यांनी, इथं लावणार आहेत. आणि आपली मेंढरं त्याला बुजली आणि हालून चालली ते.
थांबवलं नाही ते चालल्या.
इकडे ना या खांबाच्या तारा असल्यामुळं त्यांनी खाली केलंय बरं का ते सगळं एकदम, आणि खाली करून त्यांनी चालवलंय तारामुळं कशा प्रकारे असं तर बरं का. आणि मेंढरं त्याला बुजून इकडं आली ते खाली.
आलो कालवण देऊन.
आलो बेसन आणलं, त्यांचं बेसन होतं ते मग कालवण दिलं, बेसन आणलं.
होय काय चढायला लागते वाऱ्याची. हाय
उंच टाकतंय ना सकाळ सकाळी,
दोन दोन झाली भाकर भाज. भाकर बी 5च मिनिटात झाली.
वर न ऊन खाल न ऊन, त्याला काय बाजारात यावं लागतं.
वाऱ्याचा जाळ व्यवस्थित जर लागला तर भाकरच.
आणि त्यात म्हणजे रात्री पावसाने सरपण भिजलो वाटतं.
बोला जागा आहे आता मराठ बदलल्यामुळं, त्यामुळे जाळ एवढा भराभरा लागत नाही व्यवस्थित, तरी बरं लागला. जरा तो कालवण देते तुम्हाला.
बेसन घेतो ना दिवायचं.
बेसन घ्यायचंय का?
हो.
मग घ्या तुम्हाला बेसन.
रुक्मा काय म्हणते आता?
रुक्मा काय माहिती आता काय माहिती.
रुक्मा, अरे रुक्मा हो बाई, झोप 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 गडीभर जेवस तर मला.
गरम एक आटलीत म्हणा पदर तर वारीन राही ना, वारं सुटले राही ना वारीन जातोय. आज लय पसारा गबदळे राहिलाय आज येडा इकडे एकदा. आज चौक
चालायचं पावसा पाण्याचं, रात्री भिजलं सगळं,
चौक.
गपकीने पाऊस आला रात्री.
बाळाला पाण्यावर सावली टाकले, ते बी वाऱ्याने राहीना. बाळ हूं हूं करतय.
तर मित्रांनो आज बैल पोळा, बैल पोळ्याचं पोळ्या बनवतात आमच्या घरी बनवतात. आणि आपण संध्याकाळी सुंदर अशी खीर चपाती बनवायची नाही, संध्याकाळी खीर चपाती बनवूया आणि त्याचा सकाळ तुम्हाला व्हिडिओ येईलच.
पण आजच्याला
पाऊस नाही आला तर हिम बनवता. हा पाऊस आल्यावर कसं काय बनवायचं?
हा ना, पाऊस आल्यावर लय अवघड.
आता घर असल्यावर येतंय बनवायला. हा म्हणजे एवढं गॅरंटी नाही. हा
हा
नाही आला पाऊस तर बनवाई.
बरोबर.
आता घरी केलं तरी तेच आहे.
चल, दूध राहिले हुडकायचं अजून मिनिट.
त्यांना आता हुडकून आपण जेवा बाकी तुम्हाला जेवस तर उकर धरून मेंढर हुडकू. आपलं तिथं रुक्मिण बी लागलं किरकिर करायला.
तिचा टायमिंग झाला, सकाळ तर अर्धी झोपली.
धुणं धुवून दिलं तिने. धुणं सगळ्याच्या आधी धुवायला लागतं बारक्या पोरीचे कपडे असल्यामुळं.
मग काय पावसा पाण्याचं आपलं
म्हणजे तर वाटे ना गेले
मी आलो.
म्हणजे बी घेऊन दे ना का.
तर मित्रांनो 2-3 मेंढर इथं वाईट मेंढर हुडकायचे ते, म्हणजे दूध काढायचं, धार काढायची, त्याला हुडकायचं म्हणायचं बरं का. आता थोडस दूध काढतो, कारण आता दूध असलं की असं पिळावं लागतं ना, दुसरी कोकरी बी पित नाहीत आता या दिवसात. वाय जरा पितीत बरं का, पण काय चार दोनच फक्त. मेंढरा त्याच्या आईला दूध असलं की मग नाही कोकरं पित. तशी 1 2 5 नाही आहेत, पण काय मेंढराला जास्त दूध असल्यामुळं आपल्याला काढावंच लागत. या अशा प्रकारे मोर एक जण धरावं लागतं आणि माग दूध काढावं लागतं. एक तर हुडाकली आहे जरा कोणची कुठं कुठे कुठं
ये इथं.
सागुडकी आणि हो का, आता हे असं थोडस चिळी चिळी काढलं का नाही, असं चिळी चिळी काढायचं आणि दूध काढायचं. दोन प्रकार असतात, चिळी चिळी आणि वाटलायचं बरं का. तर या अशा प्रकारे वाटलायचं. होय का? आता जेवण झालं तरी भांडीच
भांडी करायला
भांडी बी राहिली. सोड.
उठवून येत नाही ते मिठीला.
उठके आला का? उठ बसले असलं ना ते, त्याला कुठं उठावतंय.
वेड हार.
हलती जाड तिले तिले जाड खाल्ली होड.
गाता बटर शिकून उडकलाय ना.
हा हुडकले. हो गे होय.
मेंढराच्या फार बरगड्या दिसायला लागल्या पावसाने जुडून जुडून.
हा
हा
पावसाच्या दिवसात ओलं झालं की चारा पोटात जातोय का नाही, ओल्यात जित्राप करत नाही.
झाले उठून येईन जरा. मग झालं ना तर जा का तवली.
तर या अशा प्रकारचं दूध बरं का मित्रांनो. आता कोकरे धरायचे मेंढर हलवून द्यायचे. कोणचं
तिकडे गेली.
हे गावात ना
तिकडे ती चांगली कोकरी, त्या कोकऱ्याची लय माती.
त्याला मी काय म्हणतो, 13 मशीन आहे का?
हा
13 मशीन थोडस पाजा.
आणि हलवून बरं. अरे
चला मित्रांनो, आता मेंढर हलवायची आपली.
मस्तपैकी आता मेंढर हलवून द्यायची आता दिवसभर चाराची पावसा पाण्याचं नाही का.
आता नाही हलायच्या मागाशी काय करायचे? आता मार मी हलणार नाही तर.
तर मित्रांनो आमचं हे जीवन धरणी माईच्या कुशीतलं बरं का. तर सुंदर असं या मोकळ्या वातावरणात मोकळ्या हवेत आमचं जीवन. तर सकाळ धरून असं नियोजन केलं आणि असं नियोजन करून जेवण खावण करून ही लक्ष्मी आपली मेंढरं आता चारण्यासाठी दिवसभर चाराची पावसा पाण्याचं, कधी पाऊस आला तर यारवाळ बी येते तर त्यामुळे लवकर सोडून न्यायची आणि दिवसभर चारायची आणि संध्याकाळी परत वाड्याला यायचं. जसं की पक्षी दिवसभर चरतीत आणि संध्याकाळी घरट्याला परत येतात. तुम्ही पक्षी तर पाहिलीच असतील मित्रांनो. तशा प्रकारे आमचं बरं का पक्ष्यासारखं जीवन हे वाऱ्यावरचं. तर थांबतो इथं, धन्यवाद.